माणसाचे नशीब कधी लिहिलेले असते? मित्रांनो, या जगात दोन प्रकारचे लोक आहेत. पहिले ते आस्तिक आहेत, म्हणजे ते देवाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतात. असे लोक नशिबावर देखील विश्वास ठेवतात. परंतु काही लोक असे आहेत जे नास्तिक आहेत, म्हणजे त्यांचा देवावर विश्वास नाही. अशा लोकांचा नशिबावरही विश्वास नाही. मित्रांनो, बघितले तर सर्व काही देवाने आधीच ठरवलेले असते. जेव्हा पृथ्वीवर मूल जन्माला येते, त्यामुळे त्याचे भवितव्य त्याच्या जन्माआधीच देवाने ठरवले आहे. अशा परिस्थितीत काही लोक म्हणतील की जेव्हा सर्व काही आपल्या नशिबात ठरवलेले असते तेव्हा आपल्याला कर्म करण्याची काय गरज आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की कर्म करा हे खूप महत्त्वाचे आहे, कारण आपण जे काही कर्म करतो ते या कर्माच्या आधारे आपला पुढील जन्म ठरतो. आज आम्ही तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत.
माणसाचे नशीब कधी लिहिलेले असते? मित्रांनो, तुम्ही श्रीकृष्ण ही मालिका पाहिली असेलच. कंसाच्या मृत्यूची घोषणा आकाशात आधीच झाली होती, ज्यामध्ये देवकीच्या पोटातून देव स्वतः जन्म घेणार, देवकीचे आठवे अपत्य कंसाला त्याच्या हाताने मारणार अशा भविष्यवाणीनुसार देवकीच्या गर्भातून श्रीकृष्णाने अवतार घेतला होता आणि नियतीने ठरवलेल्या वेळी त्याने कंसाचा वध केला आणि त्याच्या आईवडिलांनाही तुरुंगातून मुक्त केले. म्हणून मित्रांनो, हे सर्व आधीच ठरवलेले होते. मित्रांनो, या पृथ्वीवर जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या नशिबाबद्दल सर्व काही आधीच निर्मात्याद्वारे निश्चित केले जाते. जसे की मूल कधी, कुठे आणि कसे जन्माला येईल, त्याच्या आयुष्यात कोणत्या घटना घडतील, त्याचे लग्न कधी, कुठे आणि कसे कोणासोबत होणार,
मूल त्याच्या आयुष्यात किती कमाई करेल आणि किती मालमत्ता निर्माण करेल, मुलाचा मृत्यू केव्हा, कुठे आणि कसा होईल हे सर्व काही आधीच ठरवलेले असते. मित्रांनो, निर्मात्याने एकदा लिहून ठेवले की इच्छा असूनही ती बदलता येत नाही. ते
घडणे बंधनकारक आहे आणि ते कुणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही रामायण पाहिले असेल की प्रभू रामांना चौदा वर्षासाठी वनवासात पाठवले जाणार हे आधीच निश्चित होते. याचे मुख्य कारण म्हणजे प्रभू श्रीरामाने केलेला रावणाचा वध. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा की
तुम्ही कोणतेही चांगले किंवा वाईट कर्म कराल, तुमचा पुढील जन्म आणि नशीब त्याच्या आधारावरच ठरतात. आपल्या हिंदू ग्रंथामध्ये कर्माला महत्त्व दिले गेले आहे.
कारण कर्माशिवाय नशीब कोठे निर्माण होते? त्या परमात्म्याची प्राप्ती करणे हेच मानवी जीवनाचे खरे उद्दिष्ट आहे. जर तुम्ही त्या परमात्म्याची प्राप्ती केली तर तुम्ही चौऱ्याऐंशी जन्माच्या फेऱ्यातून मुक्त व्हाल. त्याचवेळी तुम्ही जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून कायमचे मुक्त व्हाल. तुम्हाला या मृत्यूच्या जगात पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही, कारण तुमचा आत्मा परमपिता भगवंतामध्ये विलीन होईल, ज्यामुळे तुम्हाला स्वातंत्र्य मिळेल. म्हणूनच आपण नेहमी सत्कर्म केले पाहिजे. आपण नेहमी इतरांचे भले केले पाहिजे. तुमच्या नजरेत कुणी गरीब किंवा निराधार असेल तर आपण त्याला मदत केली पाहिजे. आपण ब्राह्मण किंवा ऋषीमुनींचा आदर केला पाहिजे. आपण नेहमी देवाची उपासना केली पाहिजे आणि दररोज त्याचे स्मरण केले पाहिजे, जेणेकरून आपले मानवी जीवन यशस्वी होऊ शकेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही वाईट कृत्य केलीत, लोकांना त्रास देत असाल तर त्याची शिक्षा तुम्हाला या जन्मातच भोगावी लागेल.